नमस्कार मित्रांनो, तर आज आपण Future Continuous Tense म्हणजेच चालू भविष्यकाळाबद्दल जाणून घेऊया. तर चालू भविष्यकाळाचा वापर आपण भविष्यकाळात एखादी क्रिया चालू आहे किंवा चालू कोणतरी दुसरं करतोय हे सांगायचे असेल तर त्यावेळेस आपण याचा वापर करतो, Future Continuous Tense. जसं की मी शाळेत जात असेल, मी शाळेत जात असेल म्हणजे भविष्यकाळामध्ये क्रिया घडते. ठीक आहे, तर असे वाक्य सांगण्यासाठी आपण याचा Future Continuous Tense वापर करतो. मग आपल्याला त्याच्याबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे, तर आपल्याला याच्याबद्दल माहीत असायला पाहिजे. मग आपण त्याचा फॉर्मॅट आणि त्याचे एक्झाम्पल घेऊन समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करू. त्यात महत्त्वाचा पार्ट राहतो तो म्हणजेच सब्जेक्ट. ठीक आहे, मग I, you, we, they, he, she, it, these, those, this आणि दॅट. तर असे सब्जेक्ट येत आहेत. मग याच्यामध्ये ही ऐवजी आपण राम वापरू शकतो, शी ऐवजी सीता, इट ऐवजी डॉग, it ऐवजी आपण काऊ वापरू शकतो किंवा डॉग वापरू शकतो. वस्तू किंवा प्राणी असतील तर ते इटसाठी वापरले जातात. तर हे तिघ जण आहेत, हे नाऊन आहेत आणि एक प्रोनाऊन आहेत. ठीक, मग आपलं जसं पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये दोन ग्रुप पडत होते आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये तीन ग्रुप पडत होते. तर मग तीन ग्रुपमध्ये काय यायचं, त्यात एका ग्रुपला ॲम होतं, दुसऱ्याला ॲर होतं आणि तिसऱ्याला इज होतं. हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये. पास्टमध्ये दोन होते, एक वॉज आणि दुसरा वर. तर असे दोन ग्रुप होते पास्टमध्ये. प्रेझेंटमध्ये तीन ग्रुप होते. पण हे फ्युचर आहे, तर फ्युचरमध्ये एकच ग्रुप आहे, तो काय will be. तिथं काय वापरणार आपण, will be. फक्त एकच ग्रुप आणि त्या सगळ्यांसाठी आपण will be वापरतो. ठीक आहे, मग आपण त्याचे एक्झाम्पल बघूया. मग याच्यामध्ये positive, negative, WH question, yes no type question असे वेगवेगळे पाच प्रकार पडतात, आपण ते बघूया. मग पॉझिटिव्ह मध्ये काय, will be आणि verb ING, will be आणि वर्ब ING. ठीक आहे, Verb ING येते. ठीक आहे, पॉझिटिव्हसाठी. हे काय positive? I will be going. काय म्हटलं? I will be going म्हणजेच भविष्यकाळामध्ये मी जात असेल. I will be going म्हणजे मी जात असेल. They will be going, ते जात असतील. He will be going, तो जात असेल. Ram will be going, Ram जात असेल. Sita will be eating, Sita खात असेल. ठीक आहे. नंतर she will be reading, ती वाचत असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे will be वापरलं जातं. आता दुसरं ते राहतं निगेटिव्ह. Won't be, won't be किंवा will not be. मग will not, will not असेल तर त्याला आपण वोंट वापरतो. ठीक आहे, will नॉटला वोंट वापरतो. मग काय? I won't be going. काय होईल? I won't be going, मी जात नसेल. I won't be going. We won't be going, आम्ही जात नसो. ठीक आहे. They won't be studying, ते वाचत नसतील, ते अभ्यास करत नसतील. स्टडिंग म्हणजे अभ्यास करणे. ठीक आहे. They won't be writing, ते लिहित नसतील. They won't be reading, ते वाचत नसतील. ठीक आहे. It won't be eating, it won't be eating, ती खात नसेल. किंवा cow won't be eating, गाय खात नसेल. ठीक आहे. मग अशा वेळेस हे झालं निगेटिव्ह. आता आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. ठीक आहे. तर इकडं काहीच येत नाही, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असेल. मग प्रश्न असल्यावर इथं शब्द येतो तो म्हणजे विल आणि इकडं बी. आता काय, फक्त विलची पोझिशन बदलली. आता काय होईल? Will I be going. काय झालं? Will I be going, मी जात असेल का? Will I be going, मी जात असेल का? Will cow be eating, गाय खात असेल का? Will cow be eating, गाय खात असेल का? Will Ram be reading, Ram वाचत असेल का? ठीक आहे. हा झाला पॉझिटिव्ह प्रश्न. आता निगेटिव्ह कसा होईल? विलच्या ऐवजी वोंट. ठीक आहे, वोंट म्हणजे निगेटिव्ह प्रश्न विचारायचा आपल्याला. काय होईल? Won't I be going, won't I be going म्हणजेच काय, मी जात नसेल का? वर कसं होतं? Will I be going, मी जात असेल का? आता वोंट I be going, मी जात नसेल का? ठीक आहे. Won't cow be eating, गाय खात नसेल का? ठीक आहे. Won't you be teaching, तू शिकवत नसशील का? ठीक आहे.
Won't they be learning? ते शिकत नसतील का? ठीक आहे, हे मग निगेटिव्ह प्रश्न झाला. आता yes no type question आहे, जसं की will I be going, मी जात असेल का? मग त्याचं उत्तर काय येणार? यस आणि नो, दोन प्रकारे उत्तर येईल. काय? दोन प्रकारे. मग काय येईल? पहिलं yes, you will be going. पहिला काय? You will be going. आणि दुसरं negative, no, you won't be going, नाही तू जात नसशील. ठीक आहे, हे झाले येस नो टाईप क्वेश्चन. आता पुढचा येतो प्रश्न, तो म्हणजे WH word. ठीक आहे, आता WH question राहतो, जसं की आपल्याला जागेबद्दल विचारायचे, टायमाबद्दल विचारायचे, ती प्रक्रिया घडली कशी ते विचारायचे, का घडली विचारायचे, तर अशासाठी आपल्याला WH question महत्वाचे राहतात. जसं की पहिलं व्हॉट म्हणजेच काय, वेअर, when, how, why, which. ठीक आहे, तर हे WH word आहेत. व्हॉट म्हणजे काय, वेअर म्हणजे कोठे, वेन केव्हा, वेळेबद्दल विचारायचं तर मग वेन वापरायचं, हाऊ, नंतर वाय, वाय म्हणजे का, आणि विच, मग त्यात which of the above म्हणजेच वरीलपैकी कोणता, म्हणजेच ऑप्शन निवडायचं असेल तर मग आपण विचचा वापर करतो. ठीक आहे, मग आता काय होईल, यांचा अगोदर असाच क्वेश्चन राहील, will I be going, पण फक्त इथं एक WH word येईल. ठीक आहे, जसं की what will I be doing, मी काय करत असेल. ठीक आहे, तसंच where will I be going, where will I be going, मी कुठे जात असेल. Where will I be going, मी कुठे जात असेल. What will they be doing, ते काय करत असतील. ठीक आहे, तसंच when will I be going, मी केव्हा जात असेल. वेळेबद्दल विचारायचं तर मग वेन वापरायचं. आपल्याला कुठे जात आहे म्हणजे स्थळाबद्दल विचारायचं तर मग वेअर येईल. मी काय विचारलं तर where will I be going, मी कुठे जात असेल. मग याचं उत्तर येईल you will be going to market. You will be going to market, तू मार्केटला जात असेल. ठीक आहे, हे काय झालं, मार्केट म्हणजे स्थळाबद्दल सांगितले, मार्केट आपण स्थळाबद्दल सांगितले. वेळेबद्दल विचारायचं असलं तर मग वेन विचारलं, मग पुढे येईल इथं समजा वेन विचारलं वेअरच्या जागे, when will I be going, मी केव्हा जात असेल. मग त्याचं उत्तर येईल you will be going at, मग पुढं टाइम समजा 10 o'clock, 10 AM समजा तू 10 वाजता जात असशील, किंवा आपण इन मॉर्निंग म्हणू शकतो, ॲट नाईट पण म्हणू शकतो. मग काय ॲट नाईट, in morning असे शब्द वापरू शकतो. ठीक आहे, तर हा एक सिक्वेन्स झाला. अशा प्रकारे आपण बोलण्यासाठी या फॉर्म्युलेचा वापर करू शकतो. तर आपण आता पुढे जाऊया आणि एक्झाम्पल घेऊया त्यांचे. याच्यामध्ये एकच ग्रुप राहतो आणि त्याला will be हे एकच लागते. ठीक आहे, प्रेझेंटमध्ये 3 ग्रुप, पास्टमध्ये 2 आणि याच्यात एकच. तर आपण आता पुढे घेऊया एक्झाम्पल. याच्यात सूत्र काय आहे कॉमन सूत्र पॉझिटिव्हसाठी, तर ते सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. ठीक आहे, सब्जेक्ट झाल्यानंतर will be आणि वर्ब ING, वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि पुढं ING. ठीक आहे, कंटिन्युअसमध्ये सगळ्यांचा वर्ब ING येतं, प्रेझेंट असेल, पास्ट असेल किंवा फ्युचर असेल. कंटिन्युअस म्हटलं की त्याच्यामध्ये वर्ब ING येणार. ठीक आहे, तर हे झालं पॉझिटिव्हसाठी. आता निगेटिव्हसाठी सब्जेक्ट, आता वोंट, वोंट बी आणि verb ING. Subject, won't be आणि वर्ब ING निगेटिव्हसाठी. आता क्वेश्चन विचारायचा आहे. आता क्वेश्चन दोन प्रकारचे, एक पॉझिटिव्ह आणि दुसरा निगेटिव्ह. पॉझिटिव्ह कसा होईल? Will subject नंतर बी नंतर वर्ब ING. ठीक आहे, will subject बी आणि वर्ब ING. पुढचा निगेटिव्ह वोंट सब्जेक्ट नंतर बी आणि नंतर वर्ब ING. ठीक आहे, हा झाला निगेटिव्ह प्रश्न. आता WH प्रश्न असेल, WH question आहे. WH question मध्ये WH word येणार आहे पहिल्यांदा, WH word, नंतर will, नंतर सब्जेक्ट, नंतर बी आणि वर्ब ING. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे WH question साठी वापर. जर पॉझिटिव्ह असेल तर सब्जेक्ट, will be आणि वर्ब ING.
Future Continuous Tense मध्ये जर पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर काही फॉर्म्युला आहे, सब्जेक्ट, will be आणि वर्ब ING. Negative असेल तर सब्जेक्ट, वोंट बी आणि वर्ब ING. Positive प्रश्न असेल तर काय, will, subject, बी आणि वर्ब ING. Negative प्रश्न असेल तर काय येईल, वोंट, सब्जेक्ट, बी आणि वर्ब ING. WH question असेल तर काय आहे, WH word, नंतर विल, नंतर सब्जेक्ट, नंतर बी आणि शेवटी वर्ब ING. तर अशा प्रकारे पाच स्ट्रक्चर बनतात वाक्याचे आणि हा फॉर्म्युला राहतो एक आपण WH sorry Future Continuous Tense मध्ये वाक्य तयार करायचं असेल तर. ठीक आहे, तर आपण आता एक्झाम्पल घेऊया. He will be traveling. ठीक आहे, he will be traveling. मग हे झालं पॉझिटिव्ह. निगेटिव्ह काय होईल, he won't be आणि इथं ट्रॅव्हलिंग. ठीक आहे, he won't be travelling, तो ट्रॅव्हल करत नसेल. मग क्वेश्चन काय होईल, will he be travelling, तो ट्रॅव्हल करत असेल का? Won't he be travelling, तो ट्रॅव्हल करत नसेल का? Won't he be travelling. ठीक आहे, आणि नंतर when will he be travelling, तो केव्हा ट्रॅव्हल करत असेल? When will he be travelling. ठीक आहे, मग आता तुम्ही याच्या जागी वेगवेगळे शब्द वापरू शकता. जसं की ही ऐवजी शी वापरला आपण, she will be travelling, ती ट्रॅव्हल करत असेल. ठीक आहे, she won't be travelling, ती ट्रॅव्हल करत नसेल. Will she be travelling, ती ट्रॅव्हल करत असेल का? Won't she be travelling, ती ट्रॅव्हल करत नसेल का? When will she be travelling, ती केव्हा ट्रॅव्हल करत असेल. ठीक आहे, मग हे झालं ट्रॅव्हल बद्दल. आपण दुसरा शब्द घेतला इथं, आपण समजा टीचिंग घेतला, तर आपण इकडं सब्जेक्ट पण काढूया. आपण इथं इट घेतला.
It will be eating, it won't be eating, will it be eating, won't it be eating, when will it be eating, it will be eating. ती खात असेल, ते खात असेल, मग ते कुत्रा, मांजर, गाय काही असू शकतो. ठीक आहे. नंतर it won't be eating, ते खात नसेल. Will it be eating, ते खात असेल का? वोंट it be eating, ते खात नसेल का? आणि when will it be eating, ते केव्हा खात असेल. मग इथं केव्हा म्हटलं आपण, आपल्याला काय विचारायचं, मग काय येईल what, what will it be eating, ते काय खात असेल. ठीक आहे. मग इट ऐवजी आपण काऊ शब्द वापरू शकतो. मग काऊ वापरल्यावर काय होईल? Cow will be eating, गाय खात असेल. काऊ वोंट बी इटिंग, गाय खात नसेल. ठीक आहे. तर असे वेगवेगळे तुम्ही सब्जेक्ट वापरू शकता. तर आपण आता हे असंच ठेवूया, कोणतं? इट. मग आता आपण वेगवेगळे क्रियापद घेऊया. आता आपण क्रियापद देतो मी, तर त्यांचं तुम्ही वेगवेगळे वापर करू शकता. ते क्रियापद वेगवेगळ्या जागी वापरून, वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन तिथं वापर करून त्यांचा सराव करू शकता. ठीक आहे. मग दररोजचे वापरले जाणारे reading, watching, jumping, sleeping, sorry sleep फक्त ING नाही लावायचं पुढं, तर फक्त रीड, तर ते ING form तुम्ही लावायचं नंतर. ठीक आहे. तर read, watch, sleep, sit, look, नंतर टीच, क्लीन, ऑर्डर, नंतर प्रोटेक्ट, डॅमेज. तर असे तुम्ही क्रियापद वापरून काय करायचे, असे वाक्य बनायचे, वेगवेगळा सब्जेक्ट वापरायचा आणि हे क्रियापद वापरून तयार करायचं. मग रीड म्हणजे वाचणे, वॉच म्हणजे पाहणे, टीव्ही पाहणे वगैरे. ठीक आहे. नंतर स्लीप म्हणजे झोपणे, सीट म्हणजे बसणे, लुक म्हणजे पाहणे, ठीक आहे. टीच म्हणजे शिकवणे, क्लीन म्हणजे साफ करणे, ऑर्डर म्हणजे एखाद्याला आपण ऑर्डर देतो त्याप्रमाणे आज्ञा देणे. ठीक आहे. प्रोटेक्ट म्हणजे बचाव करणे आणि डॅमेज म्हणजे आपण त्याला चोट याला काय म्हटलं जातं, इजा पोहोचवणे. इजा पोहोचवणे म्हणजे डॅमेज किंवा खराब करून टाकणे. ठीक आहे. डॅमेज म्हणजे खराब करणे. तर अशा प्रकारे हे क्रियापद वापरून तुम्ही यात ठेवून वेगवेगळे वाक्य तयार करून त्याचा सराव करू शकता. ठीक आहे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, त्याच्यामध्ये आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्स घेणार आहोत. तर आपण लवकर भेटू. धन्यवाद.